पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
जय महाराष्ट्र. आज हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृतिदिन आहे. त्यांच्या स्मृतीस वंदन करून आज येथे कणकवली देवगड वैभववाडी विधानसभेच्या प्रचारानिमित्त येथे व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व, जिल्हा प्रमुख आणि महाराष्ट्रात युवा नेतृत्व म्हणून जे प्रसिद्ध आहेत ते आमचे सर्वांचे सहकारी आणि आमचे मित्र आणि या विधानसभेचे उमेदवार सन्माननीय संदेशजी पारकर, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष सन्माननीय सतीशजी सावंत, माजी आमदार सन्माननीय उपरकर साहेब, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय सुशांतजी नाईक आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, आज बाळासाहेबांचा स्मृतिदिन आहे. येथे जमलेल्या सर्व शिवसैनिकांना मला तुम्हाला एकच विचारायचं आहे, ज्या बाळासाहेबांनी आपल्याला हिंदुत्व म्हणून जगायला शिकवलं, ज्यांनी marathi म्हणून महाराष्ट्रात महाराष्ट्रात marathi म्हणून आपला झेंडा उंचवला, आज तळागाळातल्या माणसांसाठी ही शिवसेना उभी केली, त्या बाळासाहेबांच्या सुपुत्राला, आपल्या आदरणीय पक्षप्रमुखाला, ज्यांनी पदावरून खाली यावं लाग पाय उतार केलं, त्या गद्दारांना धडा शिकवायची ही वेळ आहे. आज आपल्याला सर्वांना एक प्रतिज्ञा केली पाहिजे की येत्या वीस तारखेला आपल्या पक्षप्रमुखांना आपण परत मुख्यमंत्री बनवणार आहात ना? आपल्याला इथून आपल्याला आपले उमेदवार मशाल निशाणीवरचे आपले सहकारी सन्माननीय संदेश पारकर यांना विजयी करणार आहात ना? आपल्याला आजपर्यंत ज्या क्षणाची वाट बघत होतो, प्रत्येक शिवसैनिक ज्या क्षणाची वाट पाहत होता, तो क्षण आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेमुळे आज आपल्याला आलेला आहे. त्या क्षणाला त्या क्षणाला महत्व द्या. तुमच्याकडे जे येतील आज लक्ष्मीच्या रूपाने एक हजार दोन हजार घेऊन येतील, पाच हजारही घेऊन येतील, पण त्याच्या मागची त्यांची भूमिका लक्षात घ्या, त्यांच्या मागचं त्यांचं षडयंत्र लक्षात घ्या. या भागामध्ये दोन वेळा जो टिल्ले आमदार तुम्ही निवडून दिलात, त्याने टक्केवारी शिवाय आणि फक्त स्टंटबाजी शिवाय कोणतंही काम या भागात केलेलं नाही. आज देवगडच्या संपूर्ण जनतेची फसवणूक केलेली आहे. आज या भागामध्ये जर खरा विकास आला असेल तर तो शिवसेनेच्या माध्यमातून आलेला आहे. आदरणीय उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर आपल्या या जिल्ह्याला आरोग्याची सेवा दिली, मेडिकल कॉलेज दिलं. सर्वसामान्यांच्या घरातला, शेतकऱ्याच्या कुटुंबातला मुलगा एम बी बी एस झाला पाहिजे आणि त्यासाठी शासकीय मेडिकल कॉलेज हे आपल्या जिल्ह्याला दिलं. आज विजयदुर्ग पट्ट्यात असेल, आम्ही बरेच वेळा जायचो, कोविडच्या काळात तुम्ही पाहिलं असेल तर वैद्यकीय सेवेची वानवा होती, पण आज आपल्या जिल्ह्यातला मुलगा M B B S doctor होणार आणि तो आपल्याला या जिल्ह्यामध्ये सेवा देईल. आणि हे फक्त आणि फक्त झालं ते फक्त आदरणीय पक्षप्रमुख मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे. आणि आता तोच क्षण आपल्याला पुन्हा आणायचा आहे. वीस तारखेला आपल्याला पुन्हा आपल्याला सर्वांना मतदान करायचं आहे आणि आपल्याला आपला मुख्यमंत्री, आपले लाडके पक्षप्रमुख यांना बसवायचं आहे. आज या भागामधला जो आमदार आहे त्याच्याबद्दल सर्वच जण बोललेले आहेत आणि मला वाटतं जीजी सर्वात जास्त सांगतील, कारण त्यांनी बराच काळ हा त्यांच्याबरोबर काढलेला आहे आणि ते मालवणीत चांगल्या प्रकारे सांगतील.
त्याचा काळा कुट्ट इतिहास आपल्याला पुसायचा आहे. संदेश पारकरांसारखा तरुण लढवय्या दिलखुलास उमेदवार हा उद्धव साहेबांनी आपल्याला दिलेला आहे. आज संदेश पारकरांची ओळख तुम्हाला कोणाला करून द्यायची गरज नाही. या जिल्ह्यामध्ये असेल किंवा महाराष्ट्रात असेल, ज्या वेळेला राण्यांचा विरोधक म्हणून पाहिलं जायचं दोन हजार चौदाला, मला आठवतं मी दोन हजार तेरा चौदाला तेव्हा राण्यांचा विरोधक म्हणून संदेश पारकरांकडे पाहिलं जायचं. एक लढवय्या नेता ज्याने सर्वसामान्य कुटुंबातून येऊन कणकवलीसारख्या शहरातून कणकवलीच्या ग्रामपंचायतीपासून आपली सुरुवात करून आपलं स्वतःचं असं एक वेगळं व्यक्तिमत्व, एक स्वतःचं नेतृत्व उभं केलं. सर्वसामान्यांच्या प्रेमातून, सर्वसामान्यांच्या आशीर्वादातून हा संदेश पारकर हे आलेले नेतृत्व उभं राहिलेलं आहे आणि आज उद्धव साहेबांनी त्यांना विधानसभेची उमेदवारी दिलेली आहे. तर मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो की येत्या वीस तारखेला आपण मशाल निशाणीवरती शिक्कामोर्तब करा आणि संदेश पारकरांना प्रचंड बहुमताने विजयी करा. आपलं मत हे नुसतं संदेश पारकरांनाच नाही तर आपल्या महाराष्ट्रात आपला मुख्यमंत्री बसवणारे आपले आदरणीय पक्षप्रमुख पुन्हा मुख्यमंत्री होणार आहेत हे लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद रावराणे साहेब.
Sai computer sales and service, computer shop and laptop mall. आमच्या सर्व्हिसेस: नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध व विक्रीनंतर सेवा. नवे जुने कॉम्प्युटर, डेस्कटॉप, लॅपटॉप रिपेअर करून मिळतील. सीसीटीव्ही कॅमेरा बसवणे, रिपेअर व वार्षिक तपासणी. लॅपटॉप, डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध. जुने नवे डेस्कटॉप, लॅपटॉप बायबॅक विकत घेऊ ॲज पर व्हॅल्युएशन. तसेच सर्व प्रकारच्या वायर व connector, antivirus, pen drive, keyboard, mouse, U P S सारख्या इतर वस्तूसुद्धा योग्य दरात उपलब्ध. ॲड्रेस: मेस्त्री चाळ, रूम नंबर दोन, near Royal Bakery and Annapurna Kirana store, college road, Devgad एकेचाळीस सहासष्ट तेरा. मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट. व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट.